Hello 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 hello. मते तुझ्या मते साऊंड लावून, तुझ्या मते मला माहिती आहे तू चांगलाच बेस्टच साऊंड लावला. पुन्हा एकदा माणसं आहेत ना सगळी, आहेत की नाही? आवाज येऊ दे जोरात. बुवान बारी एकदम खतलवला नाही. बुवाला बक्षीस येतं, बाईंची खतलवा म्हणजे काय? बारी खतलवा ठीक आहे, बुवांना बक्षीस येतं बाईंची खतलवा ठीक आहे बाबा. तर आता सुरुवात बघा, बुवा आकाशला सांगतात इको वगैरे, तर ठीक आहे, प्रत्येक शाहिराचं काम आहे माईक चेक करून घेणं. नंतर बुवा स्वतः बनवतात, आकाश हलवला की जातो, हलवला की जातो बोलतात बुवा, स्वतःहूनच बोलतात. आणि नंतर बोलतात तेजल काही वेगळा अर्थ घेऊ नकोस, मी काही येडा नाही. अरे कोण तुम्हाला बोललाय? तुम्हाला हलवायला तरी कोण बोललाय माईक? हा कोण नाही बोललाय, तुमचं तुमच्या तोंडूनच तुम्ही बोलताय. ते जाऊ दे. नंतर इथे येऊन बारीची सुरुवात करण्याच्या आधीच बुवा म्हणतात लग्नाचा विषय, पोरगी शोधा. हो हो बुवा माहिती आहे, उतावळे नवरे झालात आहेस तुम्ही, पोरगी काही भेटत नाही पण बुवाचा विषय काही सुटत नाही बुवा, असा झालेला आहे सगळा. तर मला माहिती आहे, पण तरी पण बुवा जरा धीर धरा, पोरगी भेटणार, वसाड नाही पडली, पोरगी भेटणार म्हणजे भेटणार तुम्हाला. तुमच्यासारख्या एवढ्या काय केस हलवतात इथं येऊन बाई, काय खरा नाही वा खरं. म्हणजे जो पाटील आलेलात ना, बाप रे काय बोलणार. अहो पाटील बाता ठोकत तुम्ही, टोपी घालून आले होते. अहो पाटील बाता ठोकत तुम्ही का बसलात स्टेजवर? लवकर बारी आटपून तोंड घेऊन जा, तुम्ही गाठा हो आपलं घर. किती वेळ बुवा बारी आणि माझ्याकडेच बघतायत, घेऊ ना घेऊ ना, घेतो घेतो, घेतात तर आहे पण मला विचारून घेतायत. हा नंतर बुवा म्हणतात, ए ढापणे. बुवा आता ढापणं देवान दिलेली देणगी आहे, चला असो घातला मी ढापणा, कारण मला बघायचा होता ना हा बाप्या कसा गात होतो, म्हणून ढापणा लावून बघत होते भिंगातून. बुवा कसे झूम दिसत होते मला, एवढे मोठे झूम. तर बुवा म्हणतात, बुवा नंतर टोपी काढली, बुवाला गरम झाला म्हणून बुवान टोपी काढला आणि अशी अशी केस बुवा हलवायला लागला. नंतर बुवा म्हणतात, गावातल्या पोरींची लग्न झाली, काय लरररर, आहे कर माझ्या लग्नाची घाय, असं काहीतरी बोलले त्या गाण्यावरून. आणि मला सांगतात, बहिणी माझं जरा लग्न होत नाहीये, जरा पोरगी शोध. बोलले ना. मग आता बघा, लग्न सगळ्या पोरींची झाली म्हणतात, लफडी सगळ्या पोरींची असतात, सगळ्या पोरींची लफडी. मग आता बुवा कोण एंगेज तुम्हाला विदाऊट एंगेज भेटणार नाही, म्हणून बघा कशी कटिंग देते. आता मी बहीण आहे की नाही तुमची? मग आता ही बहीण भावाला काय सांगते, अरे मेल्या जेव्हा वय होता तेव्हा केलाच नाही ना, आता पोरीसाठी मरतोस. अशी बहीण सांगते बघा कशी, मग भावाला दम देते, अरे गावातल्या पोरींची लग्न झाली, त्यांच्या नवऱ्यात सारी मग्न झाली. बघा आपला इथं बसून हा असा लिहितो आपण, माहिती आहे ना. मग गावातल्या पोरींची लग्न झाली, मग त्यांच्या नवऱ्यात मन त्यांची मग्न झाली. मग आता झाली का तुराला घाय, हा? आता झाली का ह्याला लय घाय. मग भाऊराया आता पोरगी एक पण भेटत नाही. आता लग्नाला घाई झाली, वय होता तेव्हा बसलाच ठोकीत, हा? ठोकीत म्हणजे बांबू ठोकीत हो. आणि आता बुवा लग्नाची घाई झाली, असा नसतो बुवा. मग आता झाली का लग्नाची घाय, पण भावा पोरगी एक पण भेटत नाही, असा आपला उत्तर असतो. नंतर बुवांचा गण, कारण माझ्याकडे वेळ कमी आहे म्हणून फास्ट घेते, कारण मला मोठा विषय बोलायचा आहे. आज माझी सगळी युट्यूबकर मंडळी आलेली आहेत, त्यांना देखील मानाचा मुजरा करत आहे या ठिकाणी. तर बुवांनी गण गायला, भीड में तन्हाई में मुझे तुम याद आते हो. सुंदर गण, सुंदर. मग बुवा तुमच्या एवढं नाही, तुमचं लिखाण अप्रतिम होतं, पण एक त्याला साजेशी अशी सुंदर छोटीशी कटिंग लिहिली बघा. हर्षली ही वसुंधरा, सुटला हा मंजूळ वारा, बरसती धारा गणराज माझा येतो घरा, गणराज माझा येतो घरा. या ठिकाणी शाहीर संदीप मोरे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अर्थात शक्तीवालेला बक्षीस देणार बुवा तुम्हाला मानाचा मुजरा आणि म्हणून सुंदर अशी छोटीशी कटिंग दिलेली आहे. त्यानंतर मी किशोर सणस बुवाने एवढंच सांगेन, उत्तम बारी, सुंदर कॉमेडी आणि जे बोलणं आहे, जे तुमचे एक्सप्रेशन्स आहेत अप्रतिम आहेत, मानलं पाहिजे. सगळं छान होतं, पण एक जिथं खुटी टाकलात ना, प्रश्न पदत नाही, हे जे तुम्ही काय गायलात ना, नदीच्या काठी होतात भेटी, किशोराची आठवण काढताना, तुझी हंडी ती फोडताना, मजा आली ग चढताना. मुळात माझी गवळण या चालीवर नव्हतीच, ही सगळ्यात मोठी चूक आहे. Wrong, you're wrong Kishor Sanas, you're wrong, this is not right, right, right. असं गवळण माझी नव्हतीच. माझी गवळण काय होती, असल्या या गावात माझ्या मी केसात नावाची गोजिरी. म्हणजे बुवान हात पाय अंग टेकला सगळा खाली आणि नको त्या याच्यावरती काढ. बरं माझा विषय काय, एवढा सुंदर विषय, त्याच्यावरती बुवा म्हणतात हंडीनी चढताना आणि हे नि ते नि रडतात बुवा असे. बघा चढतात ते चढतात पण रडतात हो, रडून चढतात असे बुवा आमचे. पण असो, नंतर बुवांची गवळण, जब तुम आ जाते हो सामने, सुंदर अप्रतिम शब्द बघा काय आहेत. दररा, दरररररा, या या किशोराच्या, या या किशोरच्या दिलाच पाखरू, नाही झालीस माझी मी काय करू, जस फिरतय गाईच्या माग वासरू, अग सांगणार आधी कस तुला विसरू. सुंदर गवळण, पण विसरायला ही राधा कान्हाला कधीच सांगणार नाही, कारण राधा कृष्णाचं प्रेम हे अजरामर आहे आणि म्हणून त्या प्रेमाखातर बुवा ही कटिंग वाला काय शब्दा शब्दाकडे लक्ष द्या. सांगे पडणारी पावसाची सर, दिल्या वचनाचा कान्हा विचार कर, सांगे पडणारी पावसाची सर, दिल्या चा कान्हा विचार कर, प्रेम आहेच काय, प्रेम आहेच माझ कान्हा तुझ्यावर, आणि राहील नातं आपलं हे अजरामर. प्रेम आहेच माझ कान्हा तुझ्यावर, आणि राहील नातं आपलं अजरामर.
आहे माझ कान्हा तुझ्यावर आणि राहील नात हे अजरामर. प्रेम आहे माझ कान्हा तुझ्यावर आणि राहील नात आपलं अजरामर.
प्रेम आहे कान्हा माझं तुझ्यावर, आणि राहील नातं आपलं अजरामर.
प्रेम आहे माझ कान्हा तुझ्यावर आणि राहील नात हे अजरामर. प्रेम आहे माझ तुझ्यावर आणि राहील नात हे अजरामर.
बस बुवा, बाकी उत्तम सादरीकरण. तुमच्यामध्ये जे रसिकांना खेळवण्याचं हसवण्याचं कौशल्य आहे त्याला मानलं पाहिजे. आणि खरंच या ठिकाणी श्री दिगंबर शीतप मुलुंड ईस्ट उपसंघटक 106 महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच मयूर निकम दापोली, निलेश कांबळे दापोली यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक झालेलं आहे. आणि जसं किशोर सणस यांनी राजसाहेब आणि उद्धव साहेब यांच्यावरून गाणं गायलं, तसंच मला देखील त्यांची फरमाईश आलेली आहे आणि मी आणलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी विशाल वामन निकम गाव कुळवंडी देऊळवाडी खेड यांच्याकडून आमचे ऑक्टोपॅड मास्टर पंकज जाधव यांसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडून बाई बारी खदलवा असं सांगून, बारी घासून होऊ द्या असं सांगून 201 रुपयाचं एकत्रित पारितोषिक आलेलं आहे. तरी आम्ही नाच मंडळ आभारी आहोत. तर मला हेच सांगायचं, किती सुंदर बाऱ्या होतात, बस काहीही बोलायची गरज नाहीये कमरेखालचं. अप्रतिम बाऱ्या झाल्या, मजा तुम्हीही घेतली, मीही घेतली, लोकांनाही दिली. आज तुम्ही माझ्याकडे बघून गाताय, मी तुमच्याकडे बघून गाते, अजून लोकांना काय हवंय? हाच खरा shaktitura आहे आणि हेच लोकांना कळत नाहीये. पण तरी सुद्धा आज जर कुठेतरी शाहीर म्हणून आवाजाची एक आपण तुलना केली तर बुवा तुम्ही मला मानलं पाहिजे, कारण माझ्या आवाजाला तुमची तोड नाही भेटू शकत. आणि म्हणून बुवा गातात पण ते असे ते सूर घेऊन, म्हणजे कॉन्फिडंट नाही. पण शाहीर म्हणजे कसा पाहिजे, आवाज असा पाहिजे का नाही? मग गाणं कसं आहे बघा. अरे धक धक होतंय काळीज आहे. बुवाचे वाजपी त्यांना एवढं कव्हर करतात. बुवाला माईक घेऊन असे एकटंच हे करायला सांगा, बुवा थोडा डगमळणार. म्हणून बुवा सुरांचं पाहिजे, सुरांचं नॉलेज पाहिजे. म्हणून अरे कसा आवाज पाहिजे शाहिराचा, नाही उपयोग नुसता जोराचा. याचा उपयोग नाही, आवाज पाहिजे बुवा, आवाज. अरे कसा आवाज पाहिजे शाहिराचा, नाही उपयोग नुसता जोराचा. महाबुवा नाही बघा सुराचा, हा बुवा नाही बघा सुराचा, दिसतोय गुराखी गुराचा. बुवा नाही बघा सुराचा, दिसतोय गुराखी गुराचा.
बुवा नाही बघा सुराचा, दिसतोय गुराखी गुराचा. बुवा नाही बघा सुराचा, दिसतोय गुराखी गुराचा.
कसा आवाज पाहिजे शाहिराचा, कसा आवाज पाहिजे शाहिराचा, नाही उपयोग नुसता जोराचा.
हा बुवा नाही बघा सुराचा, दिसतोय गुराखी गुराचा. हा बुवा नाही बघा सुराचा, दिसतोय गुराखी गुराचा.
नाही बघा सुराचा,
दिसतोय गुराखी गुराचा. बुवा नाही बघा सुराचा, दिसतोय गुराखी गुराचा.
बुवा नाही बघा. समज आहे का तुम्हा सुरांची, थट्टा करू नका, थट्टा करू नका. बरं, या ठिकाणी जाकडी नृत्य जे हुमणे बुवा यांचं जे आयोजन आहे, तर त्यांना विनंती आहे, त्यांच्या माणसांनी आतमध्ये नाही यायचं आहे कृपया. अजून थिएटर खाली झालेलं नाही आहे, कार्यक्रम चालू आहे, तर उगाच इथे गोंधळ नको, कृपया सहकार्य करायचं आहे. गेटवरून सोडलं जाईल, त्याच्यामुळे कृपया करून तेवढी सहकार्य करा. तर नसेल जर येत नसेल गायाला तर गाऊ नका, तर गाऊ नका. ज्ञानी शाहिराचं रणात काम हाय, नाही हा खेळ पोराचा. महाबुवा नाही बघा सुराचा, आणि दिसतोय गुराखी गुराचा. बस. तर बुवा एवढंच म्हणणं आहे, सुंदर तुमच्यामध्ये तुम्ही बदल खूप केलेला आहे.
सुंदर सादरीकरण आहे, फक्त सुरांकडे लक्ष राहू द्या. तर आता ज्या गाण्यासाठी आपल्याला फरमाईश आलेलं आहे ते गीत या ठिकाणी राजसाहेब उद्धव साहेबांचं भजनानंदी अजित कदम यांच्याकडून खास आवाजासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही आभारी आहोत, धन्यवाद. तर बघा, बुवानी सुंदर गीत गायलेलं आहे राजसाहेब आणि उद्धव साहेबांवरून. खरंच आज हे महाराष्ट्राचं दोन वाघ एकत्र आलेत म्हणून आपल्या मराठी माणसाला कधी घाबरायची गरज नाही आहे, अजिबात घाबरायची गरज नाही. आज मराठी माणूस कुठेही रोखठोकपणे बोलू शकतो. आज ही ख्याती आपली पसरवली ती खरं त्या दोन वाघांनी, आणि म्हणून त्यांच्यासाठी गाणं बघा काय आहे. असा महादेव मोठा जाती, दोन वाघ मराठ्यांचे आहेत, दोन वाघ मराठ्यांचे आहेत, त्यांचे गुणगान गाऊ किती. दोन वाघ मराठ्यांचे आहेत, त्यांचे गुणगान गाऊ किती. राज उद्धव एकत्र आले म्हणून वाटे विरोधकांना भीती. राज उद्धव एकत्र आले म्हणून वाटे विरोधकांना भीती.
आले म्हणून वाटे विरोधकांना भीती, राज उद्धव एकत्र आले म्हणून वाटे विरोधकांना भीती.
या ठिकाणी खेड तालुका मंच कोकण दिवा संतोष उतेकर आणि संतोष निकम आणि प्रवीण उतेकर यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. केला दोघांनी एकच वादा हो, संवाद मराठीचा आता साधा हो.
संवाद मराठी आता साधा हो, संवाद मराठीचा आता साधा हो.
भाषा मराठीसाठी जागा हो, हात धुवून पाठी त्यांच्या लागा हो.
हात धुवून पाठी यांच्या लागा हो, हात धुवून पाठी त्यांच्या लागा हो.
दोन वाघांची माय पुकारे, दोन वाघांची माय पुकारे, साऱ्यांना लाल माती. दोन वाघांची माय पुकारे, साऱ्यांना लाल माती. राजसाहेब उद्धव साहेब दोन्ही साहेब एकत्र आले म्हणून वाटे विरोधकांना भीती. राजसाहेब एकत्र आले म्हणून वाटे विरोधकांना भीती.
राजसाहेब उद्धव एकत्र आले म्हणून विरोधकांना भीती, राज उद्धव एकत्र आले म्हणून वाटे विरोधकांना भीती.
दोन वाघ मराठ्यांचे आहेत, त्यांचे गुणगान गाऊ किती. दोन वाघ मराठ्यांचे आहेत, त्यांचे गुणगान गाऊ किती.
विरोधकांना भीती, राज उद्धव एकत्र आले म्हणून वाटे विरोधकांना भीती माझे उत्सव एकत्र आले म्हणून वाटे विरोधकांना भीती. माझे उत्सव एकत्र आले म्हणून वाटे विरोधकांना भीती.
तर संदेश पवार, प्रकाश पवार, सावर्डे कोतवाडी यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. तुम्ही शिष्य आहात ना बुवांचे? हुबेहूब बुवांसारखे आहेत. बाकी या ठिकाणी.